नरेंद्र मोदी आता कोणत्याही परिस्थितीमध्ये चारसो के पार करत आपल्याला तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हायचं या आवेशाने सर्वत्र आता फिरायला लागलेले आहेत. या नरेंद्र मोदी यांच्या ईर्ष्येला लगाम घालण्याचा प्रयत्न हा स्वतः भारतीय जनता पार्टीमधूनच कसा होत आहे आणि एक जे दाम्पत्य वरिष्ठ पातळीवरचं दाम्पत्य आहे ते आजही भाजपमध्ये आहे, तर ते नरेंद्र मोदी यांचा डाव हाणून पाडण्यासाठी कसं कामाला लागलेलं आहे यासंबंधी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. माझी आपल्याला विनंती आहे की हे चॅनल आपण सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. हे बघा, स्वतंत्र पत्रकारिता करत असताना अनेक मुद्द्यांना स्पर्श करण्याचं स्वातंत्र्य असतं आणि त्या स्वातंत्र्यापोटी एक पत्रकार म्हणून स्वातंत्र्य असल्यामुळे पण नरेंद्र मोदी यांच्यावर हा मी व्हिडिओ बनवतोय. आता हा जो विषय आहे याच्यामधला हा काही नवीन नाही, अनेक दैनिकांमध्ये आलेला आहे, मेनस्ट्रीम मीडियामध्ये आलेला आहे, व्हिडिओ चॅनल चॅनल्सवर आलेला आहे वेगवेगळ्या. तर तो विषय असा आहे की अर्थमंत्री nirmalasitaraman यांनी भारतीय जनता पार्टीचं तिकीट नाकारलेलं आहे लोकसभेचं. म्हणजे बघा, जिथे उमेदवारी मिळावी म्हणून आपली सगळी संपत्ती सगळं पणाला लावण्यासाठी धडपड चालू आहे आणि त्यातली त्यात जर कमळाच्या चिन्हावर आपल्याला लढवता आलं तर मग काही विचारायलाच नको, कारण की सगळी रसद आपल्याला मिळेल, आपल्याकडे जी काही पुंजी ती कापण कामाला लावू असं म्हणून सगळेजण जोरदार प्रयत्न करत आहेत ही उमेदवारी मिळवण्यासाठी. आणि त्या परिस्थितीमध्ये nirmalasitaraman यासारखी जी ज्येष्ठ महिला आहे, ने नेत्या आहेत, त्यांनी का नाकारलेली आहे? ते नाकारत असताना भलं त्यांनी कारण काय सांगितलेलं लक्षात घ्या. मी देशाची अर्थमंत्री जरी असले तरी ती संपत्ती काही माझी असण्याचा प्रश्नच नाही, परंतु माझ्या पर्समध्ये जर तुम्ही पाहिलं तर अतिशय कमी पैसे आहेत आणि तेवढ्या पैशामध्ये मी निवडणूक लढवू शकत नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता मला सांगा, नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील आणि त्यांचा त्यांच्या ताब्यातला सध्या जो पक्ष आहे, या दोघांच्या ताब्यातला जो पक्ष आहे भारतीय जनता पार्टी, हा किती धनवान पक्ष आहे हे पुन्हा पुन्हा सांगायची गरज नाही. आता जे निवडणूक रोख आहे, तो जो घोटाळा समोर आलेला आहे त्याच्यामध्ये सहा ते आठ हजार कोटी किंवा त्याहीपेक्षा जास्त रक्कम देणगी रोख्यांच्या स्वरूपात भारतीय जनता पार्टीच्या तिजोरीत आहे. बरं, ही आता हा पकडलेला हिशोब आहे, न पकडलेल्या हिशोबाचं काय, तर जी जगातली जी सर्वोत्तम म्हणजे त्या अर्थाने धनवान पार्टी असलेल्या पक्षाकडून nirmalasitaraman यांच्यासाठी निवडणूक निधी दिला नाही जाऊ शकत का?
एरवी कुणी मित्राला तिकीट देत आहे, रसद देत आहे, सगळं करत आहे. किती प्रकार आपण बघतोय आजूबाजूला आणि ते जाहीरपणे केलं जात आहे. <clears throat> तुझ्याकडे पैसे नाहीत ना, हे घे तुला, हे खोके घे, या मुख घे, ते तमुक घे, निवडणूक लढव, निवडून आल्यानंतर मग काय वसुलीचा कार्यक्रम हा आपला चालू राहणार आहे. त्याच्यामुळे राजकारणामध्ये काय तसं बेहिशोबी त्या अर्थाने काम करत राहायचं असतं. तर nirmalasitaraman सारख्या जर या nirmalasitaraman यांनी गेल्या वर्षांमध्ये दोन टर्ममध्ये जर भारतीय जनता पार्टीची अर्थनीती म्हणजे अरुण जेटली हे जे ज्येष्ठ अर्थविधिज्ञ होते, भारतीय जनता पक्षाचे नेते होते, त्यांच्या म्हणजे ते गॉडफादर होते. ते कोणाचे गॉडफादर होते? nirmalasitaraman यांचे होते. म्हणजे ज्यावेळेला nirmalasitaraman यांनी ऑफिशियल बायोग्राफर म्हणून वाजपेयींच्या काळामध्ये काम केलेलं होतं, त्या काळामध्ये त्यांची ओळख झाली अरुण जेटली यांच्याशी. मग अरुण जेटलींनी <clears throat> nirmalasitaraman यांच्यातला जो चाणक्यपणा, हुशारी, बुद्धी बघून त्यांना संधी दिली की कशा पद्धतीने अर्थसंकल्प मांडला जातो, काय केलं जातं. मग त्याच्यामध्ये त्यांनी nirmalasitaraman यांची अनेकदा मदत घेतली आणि मग त्यांचं आता या अरुण जेटली यांचं अकाली निधन झाल्यानंतर मग करायचं काय, तर मग आता nirmalasitaraman यांच्यावर ही जबाबदारी दिली पाहिजेत असा विचार नरेंद्र मोदी यांनी केला आणि तो त्यां नरेंद्र मोदी यांच्या मनाचा हा मोठेपणा आहे हे हे देखील आपण लक्षात घ्या की त्यांना माहिती आहे की डॉक्टर परकला प्रभाकर हे जे nirmalasitaraman यांचे पती आहेत ते वारंवार आपल्या विरुद्ध बोलतात, लिहितात. ते अर्थपंडित आहेत, राजकारणाचे विश्लेषक आहेत, त्यांच्या बुद्धीला तोड नाही आहे आणि त्यांची अशी बुद्धी आहे, ते एकेकाळ पी व्ही नरसिंहराव यांचे ते भक्त. पी व्ही नरसिंहराव ज्यावेळेला एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये पंतप्रधान झाले त्यावेळेला हे ओ एस डी म्हणून काम करायचे डॉक्टर परकला प्रभाकर, म्हणजे Rajiv Gandhi institute for youth डेव्हलपमेंटचे ते संचालक होते. मग तिथं त्यांनी काम केलेलं. त्याही आधी त्यांची जर राजकीय पार्श्वभूमी पाहिली त्याच्यानंतरची, तर त्यांनी विधानसभा, लोकसभा देखील काँग्रेसच्या तिकिटावर निवडलेले आहेत. आणि इतकंच नाही, त्यांचे वडील वीस वर्ष त्याआधी हे काँग्रेसमध्ये, त्यांची आई देखील काँग्रेसमध्येच. मग हे त्या दक्षिणेतलं हे कुटुंब हे सगळं काँग्रेसमय कुटुंब. मग आता त्यांची साठगाठ म्हणजे वैयक्तिक जर पाहायला गेलं, nirmalasitaraman आणि परकला प्रभाकर यांची ओळख झाली ती कधी झाली? एकोणीसशे त्र्याऐंशी शहाऐंशीच्या दरम्यान, ज्यावेळेला ते जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये दिल्लीच्या, आता ही युनिव्हर्सिटी अशी आहे बघा, ती युनिव्हर्सिटी नेहमी मोदी विरोध करायला अग्रेसर असते, आपण बातम्यांमध्ये नेहमी बघत असतो. तर तिथं एन एस यू आयचे हे अध्यक्ष होते कोण? परकला प्रभाकर, म्हणजे नॅशनल स्टुडंट इंडिया हे काँग्रेसची जी काही विद्यार्थी संघटना आहे त्याचे ते अध्यक्ष होते.
तिथे ते शिकत असताना त्यांची ओळख झाली एम फिल करणाऱ्या nirmalasitaraman यांच्याशी. मग ते दोघं जण तिथून पुढं उच्च शिक्षण घेण्यासाठी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला गेले लंडनला. मग तिथून ते अजून शिकून इकडं भारतामध्ये आले आणि त्याच्यानंतर त्यांच्या त्यांनी राजकारणामध्ये भाग घ्यायला सुरुवात केली आणि त्यांची जी बुद्धी, त्यांचा तो व्यासंग आहे तो सगळा पणाला त्यांनी लावला. मग त्या त्या पदानुसार त्यांना मिळालं. आता परकला प्रभाकर यांच्या काँग्रेसचा जसा त्यांचा इतिहास पूर्वे पूर्व इतिहास आहे, तसं त्यांनी प्रजा राज्यम पार्टी असेल, तेलुगू देसम असेल यांच्याबरोबर देखील काम केलेलं आहे. आणि इतकंच नाही, काँग्रेसमध्ये आपली काही डाळ शिजत नाही, आपण वारंवार पराभूत होतोय म्हणून त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये देखील प्रवेश केला होता आणि andhrapradesh चं bjpचं प्रवक्तेपद देखील या परकला प्रभाकर यांच्याकडे होते. तर आता अलीकडच्या काळामध्ये जसं त्यांनी एक पुस्तक लिहिलं, मधल्या काळामध्ये अनेक पुस्तकं त्यांनी लिहिलं. ते पुस्तकाचं नाव असं होतं, the crooked timber of new India, essays on a republic in crisis. म्हणजे या पुस्तकामध्ये जसं मी सुरुवातीला म्हटलं की मोदी हे कसे आहेत, समाजा समाजामध्ये गट गट पाडणार, जाती विद्वेष पसरवणार या बाबतीत ते अग्रेसर आहेत. तर परकला प्रभाकर यांनी या पुस्तकामध्ये ते लिहिलेलं आहे. त्यांनी अनेक पत्रकारांना मुलाखती दिलेल्या आहेत. करण थापर म्हणजे ज्यांनी नरेंद्र मोदी यांची एक काळ मुलाखत घेतली होती, नरेंद्र मोदी यांना म्हणजे त्यांचा घसा कोरडा पडला ते टोकदार प्रश्न ऐकून गुजरातच्या दंगलीविषयी वगैरे, आणि मुलाखत अर्धवट सोडून नरेंद्र मोदी तिथून उठून गेलेले आहेत. त्याचा व्हिडिओ आजही यूट्यूबवर उपलब्ध आहेत. अशा करण थापरला या परकला प्रभाकर यांनी मुलाखत दिली आणि आपल्या पुस्तकामध्ये ते नरेंद्र मोदी यांची अर्थनीती कशी चुकीची आहे वगैरे वगैरे ते सगळं त्यांनी त्याचा पाढा वाचलेला आहे. म्हणजे बेरोजगारी कशी आहे, महागाई कशी वाढते, अनेक मुद्द्यांना त्यांनी स्पर्श केलेला आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये म्हणजे आत्ता काल परवा एक चार आठ दिवसांपूर्वी त्यांनी अनेक ठिकाणी ज्या मुलाखती दिलेल्या आहेत त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, काय सांगितलेलं आहे, अरे हे हुकुमशाह आहे, नरेंद्र मोदी म्हणजे हुकुमशाह आहे. नरेंद्र मोदी हे ज्या वेळेला आता दोन हजार चोवीसमध्ये निवडून येतील, भले ते चारशेपर्यंत जाणार नाही, ते दोनशे वीस दोनशे तीसमध्ये अडकतील, पाठिंबा घेतील, कसंही करून निवडून येतील आणि त्याच्यानंतर भारतामध्ये निवडणुका होणार नाही. आता थेट म्हणजे वज्राघात ज्याला आपण म्हणू असा परकला प्रभाकर यांनी केलेला आहे. आता परकला प्रभाकर हे वारंवार म्हणजे तुम्हाला सांगतो, आपण जे महाराष्ट्रामध्ये जे मराठा आरक्षण वगैरे ते सगळे जे विषय, मग त्याच्यानंतर महाराष्ट्र सरकारने जे काही सुनील शुक्रे आयोग नेमला, मग तो जो दहा दिवसांमध्ये अडीच तीन कोटी घरांचा जो काही सर्वे झाला, एक्सटेन्सिव्ह सर्वे झाला, त्याच्यामध्ये ज्या संस्थेने मदत केली गोखले इन्स्टिट्यूट, त्या संस्थेमध्ये डॉक्टर परकला प्रभाकर एक काही दिवसांपूर्वी येऊन गेले आणि त्यांचं तिथं त्यांनी भाषण केलं. अनेक प्रश्नांना त्यांनी तिथं उपस्थितांच्या उत्तरं देखील दिले. त्या भाषणामध्ये त्यांनी अनेक मुद्दे जे मांडलेले आहेत, जसं त्यांनी म्हटलेले की तुम्ही आपल्याकडं लोकशाही राहिलेली कुठे आहे? असे काही प्रश्न त्यांनी नरेंद्र मोदी यांना समोर ठेवून थेट विचारले. आता मणिपूरमध्ये दोन आदिवासी जमातींमध्ये एवढं काय होतं आहे, मग तिथं इंटरनेट का बंद आहे, मेन स्ट्रीम मीडिया का बंद आहे, त्याच्या तिथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जावं का वाटत नाही? हा सगळा एकशे चाळीस कोटींचा देश हा माझा परिवार आहे असं म्हणता, मग मणिपूरमध्ये का जात नाही? आता लडाखमध्ये त्या वांगचूक यांनी जे उपोषण केलेलं आहे त्याकडं ते का लक्ष देत नाही? चीनने कितीतरी एकर जागा भारताची बळकावलेली आहे, त्याकडं ते का लक्ष देत नाही? तिथं उपोषण चालू आहे, त्याकडं ते का लक्ष देत नाही? शेतकरी आंदोलन करत आहेत एवढ्या मोठ्या प्रमाणात, तिथे म नरेंद्र मोदी का लक्ष देत नाही? म्हणजे तिथे पाय सुईनु सु आपल्या सुईनुसार परिवार आहे. मग काश्मीर तीनशे सत्तर, राम मंदिर वगैरे हे याच्यावर मग ते सर्जिकल स्ट्राईक, मग पुलवामा, असं करून त्यांनी एक निवडणूक काढली. आता दुसरी त्या काही मुद्दे राम मंदिराचं घेऊन आता ते काढू पाहतात, तर ते त्यांना शक्य होणार नाही असं परकला प्रभाकर यांचं म्हणणं आहे. ते म्हणतात मी सगळीकडे फिरत असतो, भारत भ्रमण मी माझं सगळीकडे चालवतो, मी पुण्याला गेलो, इकडे गेलो, पश्चिम बंगालमध्ये गेलो, सगळीकडे गेलो, उत्तर दक्षिण सगळीकडे फिरतो, तर नरेंद्र मोदी यांच्या विरोधात मत दिसत आहे. मग असं हे मत ऐकल्यानंतर म्हणजे मग हे जे nirmalasitaraman जे आहे त्या त्यांना ज्या वेळेला जे पी नड्डा आणि त्यांच्या यांनी विचारलं की तुम्ही आता निवडणूक लढवा दक्षिणेमध्ये, सगळ्याच केंद्रीय मार्त्या मंत्र्यांना ते कंपल्सरी केलेलं आहे, कारण निवडून आलं पाहिजे, तुम्ही मोदीजींचं काम पाहिलेलं आहे आणि ते लोकांपर्यंत नेण्याचं काम तुम्ही प्रभावीपणे करू शकता म्हणून त्यांनी केलेलं आहे ते, तर तुम्ही तिकडनं निवडणूक लढवा. परंतु nirmalasitaraman यांनी विरोध केला आणि विरोध करताना त्यांनी सांगितलं की त्या निवडणुकीसाठी जो खर्च आहे तो तेवढा मोठा खर्च मी काही करू शकत नाही, माझ्याकडे तेवढी पुंजी नाही. ज्या वेळेला दोन जुलै दोन हजार सोळामध्ये राज्यसभेच्या सदस्य म्हणून झाल्या त्यावेळेला त्यांनी संपत्तीबद्दलचं जे शपथपत्र दिलं होतं त्या शपथपत्रामधला मुद्दा म्हणून मी आकडे वाचतोय बघा. आणि मग शेवटी आपण हे ठरवूयात की हे दाम्पत्य मोदींना धडा शिकवायला कसं निघालेलं आहे, का निघालेलं आहे. जरी मोदींनी मोठेपणा दाखवला तरी मोदींना आता हे का झेलावं लागणार आहे याच्याविषयी आपण शेवटी बोलू. तत्पूर्वी संपत्ती विवरण देताना दोन हजार सोळामध्ये nirmalasitaraman यांनी जे काही आकडे दिले होते ते मी तुम्हाला सांगतो की त्यांचं नव्याण्णव लाख छत्तीस हजाराचं घर आहे आणि सोळा लाख रुपयांची म्हणजे येणे जमीन आहे, अकृषक जमीन आहे त्यांची, अठ्ठावीस हजार रुपयांची स्कूटर आहे, त्याच्यानंतर दागिने आहेत सात लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपयाचे, त्यामध्ये तीनशे पंधरा ग्रॅम सोनं आहे आणि दोन किलो चांदी. आता बँकेमध्ये किती शिल्लक आहे, चौतीस हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये आणि त्यांच्या हातामध्ये कॅश आहे वीस हजार शंभर रुपये.
त्याच्यानंतर त्यांच्यावर एक जे होम लोन आहे ते होम लोन किती आठ लाख अठ्ठेचाळीस हजार शंभर इतकं ते होम लोन आहे. आणि एक मॉर्गेज लोन आहे बावीस लाख पंच्याऐंशी हजार शंभर रुपयाचं आणि ओव्हरड्राफ्ट आहे दहा लाख रुपयांचा. आता दोघं पती पत्नी बघा, विचारसरणी वेगवेगळी आहे. आता काही इकडं तिकडं म्हणजे जसं आता आपण राजकारणामध्ये बघतोय की तू आता जसं एकनाथ खडसे आहे, मी इकडं भाजपमध्ये जातो, तू राष्ट्रवादीमध्ये जरा, म्हणजे सगळे जे राजकारणी आहेत ना आपापल्या सोयीने सगळं हे करत असतात. तसं हे दोघी हे दोघे देखील ते करत आहेत आणि राजकारणामध्ये सगळं शम्य असतं. आणि त्यामध्ये जर नरेंद्र मोदी यांच्यासमोर म्हणजे ते जे म्हणतात ना, ना भ्रष्टाचार करूंगा ना ना खाऊंगा ना खाने दूंगा, हे सगळं सपशेल कसं झूट आहे हे परकाला प्रभाकर आता वारंवार उघडपणे सगळीकडे सांगत आहेत. ते सांगत असताना त्यांनी निवडणूक रोख्यांचा जो उल्लेख केला, किती हजार कोटी रुपये ते सापडलेले आहेत आणि भाजपने ते कबूल केले. बरं, त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी पाहिजे, पारदर्शकता पाहिजे, कुणाकडून किती देणगी आलेली आहे म्हणून आम्ही ते केलं होतं, असं मुलामध्ये येण्यात काहीच अर्थ नाही, ते पटवून देतात आहे. त्यांनी एक मोठं उदाहरण एका मुलाखतीमध्ये जे सांगितलेलं आहे की रिझर्व्ह बँकेला जसं आता ई डी आहे, सी बी आय आहे, इन्कम टॅक्स आहे, या यंत्रणांना जसं हाताशी धरलेलं आहे की त्याचा राजकीय उपयोग करून घेण्यासाठी, तसं रिझर्व्ह बँकेला देखील करप्शनमध्ये गुंतवलेलं. ते कसं त्यांनी जे सांगितलं की आता कोटक महिंद्रा बँक आहे, या कोटक महिंद्रा बँकेचे जे काही अनास्था जी आहे व्यवहारामधली ती पकडली गेली आणि त्यांना जे काही साध्य करून घ्यायचं होतं रिझर्व्ह बँकेकडून ते साध्य करून घेता यावं म्हणून त्यांनी रिझर्व्ह बँकेला नरेंद्र मोदींच्या निदर्शनानुसार सवलत दिली. तर कोटक महिंद्रा बँकेने लगेच शंभर कोटी रुपयाची देणगी भारतीय जनता पार्टीला देऊन टाकलेली. अशा असंख्य उदाहरणं आहेत. म्हणजे आता रोखे घोटाळा हा जगा भारतामधला नाही तर जगातला सर्वात मोठा घोटाळा आहे असं परकाला प्रभाकर यांनी म्हटलेलं आहे. मग आता आपला पती एवढे आसूड ओढतोय, मग nirmalasitaraman ह्या इतक्या साध्या भोळ्या, त्यांची एक मुलगी जी आहे एकुलती एक, ती आता पत्रकार देखील आहे, ती हिंदू वेगवेगळ्या पेपरमध्ये ती काम करते. म्हणजे आता समजा ह्या कुटुंबाने असं ठरवलेलं दिसतंय. काय ठरवलेलं आहे की निर्मला मॅडमने लोकसभा लढवायची नाही, पुढच्या का भलं त्यांनी प्रचार करू वगैरे असं काही वक्तव्य करू द्या, लढवायची नाही. आता मात्र ह्या दोघा पती पत्नींमध्ये मतैक्य झालेलं दिसतंय. आणि जे मी शेवटी सांगणार होतो ते हेच, आता nirmalasitaraman या आपल्या पतीची साथ देणार वैचारिकदृष्ट्या आणि मोदींवर त्या हल्ला करणार की काय, हे येणारा काळ आपल्याला सांगणार आहे की मोदी त्यांना तसंच त्याच पदावर ठेवून पुढे कंटिन्यू करणार आणि सरकार येणार काय, असे अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला आगामी काळात मिळतील. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.